नमस्कार, माझं नाव आहे संस्कृती सचिन संगणगिरे. तर मी तुम्हाला स्क्रॅचबद्दल काही माहिती सांगणार आहे आणि त्यावर काही माहिती सांगणार आहे, तर तुम्ही हे ऐकून घ्यावे. तर आपण बघूया स्क्रॅच. तर इथं मी पहिले केलेलं होतं, हे सगळं डिलीट झालेलं आहे. तर आपण याला डिलीट करू. काजल, हिचं नाव काजल होतं. आपण ब्रॅ बॅकग्राऊंड बॅकग्राऊंडला तरीही कट करू. बॅकड्रॉप्समध्ये जायचं, इथं राहतं कट झालं. मग कोडमध्ये जायचं, मग इथं बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड ओके, इथं जायचं. आपण काय घेऊ काय घेऊ आपण एकदा माझ्या माझ्या नावाचं फर्स्ट लेटर आहे एस, तर आपण एस तर आणि काहीतरी करून बघू. ओके, तर पहा कुठं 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 हां यावर करून बघू, नेबुलावर. तर आपल्याला जायचं आहे, इथं लेटर्स नाहीत, म्हणजे म्हणजे इथं लास्टला लेटर्स, तर आपण येस घेऊ. ओके, येसला थोडंसं मोठी साईज करू. येसची मोठी साईज थ्री हंड्रेड. वाव, छान झाले थ्री हंड्रेड. मग फोर हंड्रेड, हां फोर हंड्रेडवर छान आलं आहे माझं येस. ओके, तर आपल्याला याला फिरवायचं आहे. अगोदर आपल्याला काहीही करा, पण आपल्याला ग्री when green flag click हे घ्यायलाच हवं आहे, व नाहीतर या विना होऊच शकत नाही. मग नंतरला मोशन नाही, कंट्रोलमध्ये जायचं. कंट्रोलमध्ये जाऊन फॉरेवर फॉरेवर घ्यायचं. Motion turn fifteen degree, fifteen degree नाही, आपल्याला कितीही करायचं सुद्धा ते एवढे करायचं. आपण करू ट्वेंटी, आपण करून बघू एक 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 नंबर. ओके, तर आपल्याला इथं करायचं आहे, असं खाली घ्यायचं आणि इथं करायचं. एस कसं फिरायला लागलं आहे, छान क फिरायला लागलं आहे. मग आपण इथं घेऊन बघू स्टॉप, इथं झाले स्टॉप. मग अजून बघू, इथं घेऊन बघू फिफ्टीन, बघू फिफ्टीनला काय होतं आहे. हळूहळू फिरत आहे. ओके, हळूहळू फिरायला लागलं आहे. मग घेऊन बघू फिफ्टी, मग त्यावर ट्वेंटी छान आहे, सिम्पल सिम्पली फिरला आलं आहे. तर आपल्याला आता फाईल सेव्ह, इथं आहे save to your computer. Okay, इथं जायचं save to computer, S B three downloaded झालं. कसं फिरायला लागलं आहे पाहू शकता तुम्ही, पहा. Thank you.